नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. राजकारणात एक असं म्हटलं जातं की विजय झाला म्हणून फार हुरळून जायचं नसतं आणि पराभव झाला म्हणून खचून जायचं नसतं. पण सध्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देशभरातलं वातावरण बघितलं तर आपल्याला ते काही वेगळं असल्याचंच दिसून येईल. देशात भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालं नाही या एका मुद्द्यावर इंडी आघाडीमधल्या लोकांना इतका आनंद झाला आहे की तो गगनात मावेनासा झाला आहे. इकडं महाराष्ट्रात तर या निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारे कुरबुर सुरू झाल्याचं चित्र आहे. कारण राज्यात प्रचंड अशी एक संख्या असलेल्या Congress ला 13 जागांवर यश मिळाल्यामुळं Congress आता मोठ्या भावाच्या भूमिकेत गेल्याचं Congress चे प्रदेशाध्यक्ष NanaPatole यांनी म्हटलेलं आहे. आणि पटोले यांच्या या विधानाला शिवसेना UddhavThackrey पक्षाचे खासदार SanjayRaut यांनी तत्काळ विरोधसुद्धा केलेला आहे आणि असं जर कोण काही बोलत असेल तर तो मूर्खपणा ठरेल असं त्यांनी विधान केलेलं आहे. मित्रांनो, याच विषयावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. राज्यात महायुतीला म्हणजेच भारतीय जनता पक्ष, अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या महायुतीला अपेक्षित जागा मिळाल्या नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि विरोधी महाविकास आघाडीनं महायुतीवर मात केली. निवडणुकांचे निकाल जसं जसं लागत होते तसं आपल्याला आठवत असेल की महाराष्ट्रात असेल किंवा देशभरामध्ये असेल, इंडी आघाडीचे नेते असतील यांना असं वाटत होतं की आता पुन्हा NarendraModi हे काही पंतप्रधान होत नाहीत आणि NDA म्हणजेच राष्ट्रीय लोकशाही आघाडी ही काही पुन्हा सत्तेवर येत नाही. पण या देशातल्या जनतेनं भारतीय जनता पक्षाला म्हणून जरी बहुमत दिलं नसलं तरी राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मात्र स्पष्ट बहुमत दिल्यामुळं आणि आजच संसदेच्या नेतेपदी पंतप्रधान NarendraModi यांची निवड झाल्यामुळं तेच या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार हे निश्चित झालेलं आहे. त्यांना समर्थन असलेले NiteshKumar, चंद्राबाबू असतील, याशिवाय इतर राष्ट्रीय लोकशाही आघाडीमधले घटक पक्ष असतील यांनीसुद्धा पंतप्रधान NarendraModi यांच्या नावाला आज संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेल्या बैठकीत अनुमोदन दिलेलं आहे. 4 जूनला निकाल लागल्यानंतर इंडिया आघाडीच्या नेत्यांनी NiteshKumar आणि चंद्राबाबू यांच्या बाबतीत त्यांना डोळे मारण्याचा प्रयत्न केला. मात्र हे दोन्ही नेते भारतीय जनता पक्षाबरोबर इंटॅक्ट असल्यामुळं ते NDA सोडून जातील अशी अजिबात शक्यता नव्हती. पण आपली दुकानं जी गेल्या 10 वर्षापासून बंद पडलेली आहेत आणि आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये ही दुकानं सुरू होण्याची सुतराम शक्यता नाही, त्यामुळं हा डोळे मारण्याचा उद्योग त्यांनी केलेला होता.
पण NiteshKumar असतील किंवा चंद्राबाबू असतील यांनी त्याला अजिबात प्रतिसाद दिला नाही. उलट आज या दोन्ही नेत्यांनी जी संसदेच्या सेंट्रल हॉलमधली त्यांची जर का भाषणं ऐकली त्यांनी केलेली तर पंतप्रधान NarendraModi यांच्या पाठीशी ते किती भक्कमपणे उभे आहेत हे आपल्याला दिसून येईल. आता महाराष्ट्रामध्ये मुद्दा हा आहे की महाराष्ट्रामध्ये UddhavThackrey यांची शिवसेना, ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा राष्ट्रवादी Congress पक्ष आणि Congress हे तीन पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढलेले होते. यामध्ये राष्ट्रवादी Congress आणि शिवसेना हे दोन प्रादेशिक पक्ष तर Congress हा राष्ट्रीय पक्ष होता. मागच्या लोकसभा निवडणुकीमधला जो खासदारांचं जे बलाबल आहे ते जर का आपण बघितलं तर Congress पक्षाची एकमेव जागा निवडून आलेली होती. आज मात्र Congress पक्षाला 13 जागा मिळालेल्या आहेत आणि 13 जागा मिळतात Congress नं बेंडकुळ्या काढायला सुरुवात केलेली आहे. Congress चे प्रदेशाध्यक्ष NanaPatole यांनी तर आपणच राज्यात मोठा भाऊ असल्याचं सांगितलं, त्यामुळं SanjayRaut यांना त्याचा राग आला, राग अनावर झाला आणि त्यांनी राज्यात कोणी छोटा मोठा भाऊ नाही, महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र लढलो याची आठवण त्यांनी करून दिली. लोकसभा निवडणुकीचे निकाल आत्ता लागलेले आहेत. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका या ऑक्टोबरमध्ये होणार आहेत. म्हणजे या निवडणुकांसाठी केवळ 3 महिन्यांचा कालावधी हा शिल्लक राहिलेला आहे. आता जर ज्याच्या जागा जास्त त्याला विधानसभा निवडणुकीत जागांचा वाटा जास्त असा फॉर्म्युला जर ठरला तर महाविकास आघाडीमध्ये निश्चितच Congress ला जास्त जागा द्यावा लागणार आणि हे गणित असल्यामुळंच कदाचित पटोले यांनी आपण मोठा भाऊ असल्याचं एक विधान केलं. त्यामुळं आता निवडणुका झालेल्या आहेत, NDAचं सरकार आलेलं आहे देशामध्ये, हे पण स्पष्ट झालेलं आहे, शपथविधी फक्त बाकी आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळात गणितही आगामी विधानसभा निवडणुकीचीच असणार हे कोणीही सांगू शकेल. त्यामुळं SanjayRaut यांनी आज लगेच पटोले यांच्या विधानाला विरोध करत छोटा मोठा हा काही प्रकार महाविकास आघाडीमध्ये नाही असं सांगितलं. पण जागा वाटपाचा जेव्हा मुद्दा येईल तेव्हा हा विषय आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यातूनच महाविकास आघाडीमध्ये ठिणगी पडण्याची जास्त शक्यता आहे. त्याची सुरुवात या माध्यमातून झाली असं म्हटलं तर ते काही चुकीचं ठरू नये. आपल्याला आठवत असेल की महाराष्ट्रात अखंड शिवसेना असताना शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची जी युती होती त्या युतीमध्ये तेव्हासुद्धा हा जागा वाटपाचा मुद्दा जेव्हा जेव्हा निवडणुका यायच्या तेव्हा त्या चर्चेतच असायचा. अलीकडंच म्हणजे 2014च्या निवडणुकीनंतर देशात भाजपाला जे अभूतपूर्व यश मिळालं त्यानंतरसुद्धा कधी भाजपनं अशी भाषा केली नव्हती. मात्र ज्याच्या जागा जास्त असतात त्याच पक्षाचा मुख्यमंत्री, एक समान सूत्र राजकारणामध्ये असतं, ते एक प्रकारे संकेतच असतात, म्हणून भाजपचा मुख्यमंत्री झाला. त्यानंतरसुद्धा कधी छोटा पक्ष, प्रादेशिक पक्ष म्हणून भाजपनं शिवसेनेला हिणवलेलं नव्हतं. उलट भाजपची शिवसेनेबरोबर वागायची पद्धत काय होती, युतीधर्म महत्त्वाचा, ही जी भाजपची भूमिका होती ही भाजपच्या नाही तर राष्ट्रवादीच्या अजित पवार यांनी बोलून दाखवली.
जेव्हा भाजपबरोबर राष्ट्रवादी जायचा विचार झालेला होता तेव्हा भाजपनं शिवसेनेला सोडावं असा प्रस्ताव राष्ट्रवादीचा होता, मात्र भाजपनं तो नाकारला हे अजित पवार यांनी सांगितलं. पण आज जेमतेम एका निवडणुकीनंतर Congress मोठा भाऊ म्हणू लागलाय, याचाच अर्थ इथं शिवसेना UddhavThackrey पक्षाला ते लहान भाऊ म्हणत आहेत असाच होतो. त्यामुळे या छोट्या मोठ्या भावाच्या विषयावरून ही महाविकास आघाडी भविष्यात दीर्घकाळ टिकेल असं वाटत नाही, असं मत मात्र राजकीय जाणकार व्यक्त करतायत. कारण Congress पक्षाची जी राजकीय नीती आहे इतक्या वर्षांची, ती कशा पद्धतीची आहे ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राहिला विषय सत्तेचा, तर NarendraModi हे पंतप्रधान बनत आहेत. कितीही द्वेष केला असला तरी देशानं सत्ता त्यांच्याच हातात दिलेली आहे. मी एक मागं व्हिडिओ केलेला होता की नवरा मेला तरी चालेल पण सवत, पुढचं काही म्हणत नाही, म्हण काय आपल्याला माहिती आहे. त्याप्रमाणे सत्ता आली नाही त्याचं दुःख नाही, कारण ती येणारच नव्हती. पण भाजपला एकट्याला बहुमत मिळालं नाही याचा आनंद मात्र झाल्याचं SanjayRaut यांच्या बोलण्यातून आज स्पष्ट जाणवलं. त्यामुळं आता विरोधी पक्षांनी जी इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रात जी महाविकास आघाडी जी बनवलेली आहे ती भविष्यामध्ये एकत्र कशी राहील, टिकेल कसं, याकडे त्यांनी लक्ष द्यावं. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.